गेल्या दोन वर्षापासून कोविडच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे जलंब जंक्शन रेल्वे स्टेशनवर थांबत असलेल्या सर्व मेल एक्सप्रेस गाड्यांचा थांबा बंद करण्यात आला होता. त्यामुळे सदर सर्व थांबे पूर्ववत सुरू करण्यासाठी येथील सर्वपक्षीय व ग्रामस्थांच्या वतीने दहा एप्रिल दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्र एक्सप्रेस या गाड्या आंदोलनकर्त्यांनी दहा मिनिटे रोखून ठेवली होती. रेल्वे विभाग भुसावळ येथील डी आर एम यांनी आंदोलनकर्त्यांना बातचीत करण्यासाठी बोलाविले होते, परंतु आंदोलनकर्त्यांनी डी आर ए यांना सांगितले की तुम्ही इथे या. जलंब जंक्शन रेल्वे स्टेशन हे विदर्भातील इंग्रज काळापासून पहिले रेल्वे स्टेशन असून सदर रेल्वे स्टेशनवर सर्वच मेल व एक्सप्रेस गाड्यांचा थांबा होता. या स्टेशनवर Maharashtra express, Howrah mail, Amravati Surat Amravati, Howrah Ahmedabad express, Sevagram express, Kurla Howrah Shalimar express या गाड्या थांबत होत्या. परंतु रेल्वे प्रशासनाने कोविड एकोणवीस मुळे तेवीस मार्च पासून जवळपास दोन वर्षापासून सर्व गाड्यांचे थांबे बंद केले होते. त्यामुळे ग्रामीण भागातील गोरगरीब प्रवाशांचे, शालेय विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाले असून प्रचंड हाल झाले होते. तसेच सदर जलंब रेल्वे स्टेशनवर गाड्यांचा थांबा पूर्ववत सुरू करण्यासाठी रेल्वे प्रशासन व लोकप्रतिनिधींना वारंवार लेखी तक्रार करून सुद्धा सदर मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळे अखेर नाईलाजाने सर्वपक्षीय व ग्रामस्थांनी रेल रोको आंदोलन केले. या आंदोलनामध्ये बाबूराव सरदार, गुलाब मोरे, दिलीप शेजुळे, राजू देवणे, गोविंदा मिरगे, चंद्रशेखर देशमुख, विनोद राजपूत, राजू दोरकर, पंकज मडवाले आदी ग्रामवासी रेल रोको आंदोलनामध्ये सामील झाले होते. सदर रेल रोको आंदोलनामध्ये बहुसंख्येने ग्रामस्थ मंडळी उपस्थित होती. यावेळी railway police, R P F, C R P F police यांचा कडक बंदोबस्त होता. आंदोलनकर्त्यांनी रेल्वे प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून रेल्वे प्रशासनाचा निषेध केला. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.